कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू साई सिटीतील साई ग्रीन मध्ये.
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया.
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, चोवीस तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आमदार आशुतोष काळे हे शांत, संयमी आणि मितभाषी मानले जातात. मात्र आज जनता दरबारात आमदार काळे यांचा पारा भलताच चढला. महिलेने केलेल्या तक्रारीनंतर आमदार काळे यांनी ग्रामसेवकाला चांगलंच झापलं. ग्रामपंचायतीचे लेटरहेड आणा आणि आत्ताच महिलेला बेकरी व्यवसायासाठी लागणारा ना हरकत दाखला येथेच द्या, अशी भूमिका घेतली. विविध शासकीय कार्यालयातील समस्या सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी आज कोपरगाव पंचायत समिती कार्यालय येथे पंचायत समिती सर्व विभाग, पशुसंवर्धन विभाग आणि शासकीय पशु पैदास केंद्र वळू माता या विभागातील तक्रारी जाणून घेण्यासाठी जनता दरबाराचे आयोजन केले होते. या जनता दरबारात नागरिकांनी मांडलेल्या समस्या तात्काळ सोडवण्यासाठी आमदार आशुतोष काळे यांनी अधिकाऱ्यांना सूचना केल्या. यावेळी पोहेगाव येथील अश्विनी किरण अवताडे नामक महिलेला बेकरी व्यवसायासाठी ग्रामपंचायत कार्यालयात ना हरकत दाखला मिळत नसल्याने आणि ग्रामपंचायत कार्यालयातून पक्षपातीपणा होत असल्याचे आरोप करून त्यांनी तक्रार केल्याने आमदार आशुतोष काळे यांनी गटविकास अधिकाऱ्यांसमोर संबंधित ग्रामपंचायत कार्यालयातील ग्रामसेवकाला बोलावून दाखला देण्यास सांगितले. ग्रामसेवकाने उडवाउडवीची उत्तरं देताच आमदार आशुतोष काळे यांनी वरिष्ठ अधिकाऱ्यांसमोर ग्रामसेवकाला झापले आणि तात्काळ दाखला देण्याच्या सूचना केल्या. तसेच तक्रारदाराच्या तक्रारीचे निराकरण करण्यासाठी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना आमदार काळेंनी लेखी पत्र देखील दिले. यावेळी शासकीय अधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच तक्रार घेऊन आलेले नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय अडचण? तुम्ही ग्रामपंचायतकडे अर्ज केलाय, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे, तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका, त्यांचं काम होईल तर नाही होईल. हो, मी तुम्हाला काय प्रश्न विचार राहिलो?
मी स्वतः गेलेली होती.
मी तुम्हाला प्रश्न काय विचारला? तुम्ही तुमच्या सहीने देऊ शकत नाही का? तुमचं आहे ना आता इथं माझ्या समोर ते लेटर हेड घेऊन या, लेटर हेड घेऊन या, चला.
मी सरपंच बाईकडे पण गेली होती, त्यांनी मला सांगितलं का मी महिन्याला विजिट घेऊ.
आता इथं सही पाहिजे तुमची, तुमची सही आत्ता मला इथं पाहिजे, त्याशिवाय इथून उठायचं नाही. हो, इकडं लक्ष द्या माझ्याकडे. तुमचे लेटर हेड आत्ता घेऊन या आणि जोपर्यंत तुम्ही सही होत नाही तोपर्यंत उठायचं नाही, कळालं का? मागून घ्या. तुम्हाला गाडी देऊ का? गाडी द्याव त्यांना एक लेटर हेड घेऊन या.
ते त्यांना नाही, यांची पण चुकी नाहीये सर, यांची चुकी नाहीये. मी तुम्हाला सांगते.
नाही नाही, पण तुम्ही तुमच्या सहीने देऊन टाका ना. का बरं?
काय तो आमदार साहेब सांगा हो.
तुम्ही राजीनामा द्या ना. तुम्ही राजीनामा द्या, तुम्हाला काम नसेल करायचं तर.
नाही, आम्हाला माहिती आहे ते. त्यांना अडचण आणतात ते खूप, त्यांना खूप प्रेशर देतात ते.
काय नाही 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 तुम्ही तुमचं द्या दाखला, नाही तर तुम्ही सोडून द्या विषय.
नाही नाही
तुम्ही द्या सही, तुम्ही द्या मग, तुम्ही त्यांना पत्र काढा, आदेश काढा.
पत्र काढा. आपल्याकडं यांचं पत्र आलेलं आहे, यांचं पत्र आलेलं आहे आपल्याकडं या या ताईंचं, ते यांना आदेशित करा, तात्काळ दाखला वितरित करण्यात यावा म्हणून.
पंचायत समिती किंवा ग्रामीण भागाशी निगडीत, ग्रामपंचायतशी निगडीत असलेल्या विषयांचा जनता दरबार या ठिकाणी घेण्यात आला आणि जे काही विविध घरकुलाचे किंवा ग्रामपंचायत लेवलचे प्रश्न असतील त्याच्यावर त्या त्या ग्रामसेवक भाऊसाहेब असतील किंवा आपले विस्तार अधिकारी असतील हे बीडीओच्या सूचनेने त्या प्रश्नाचा पाठपुरावा त्या ठिकाणी करतील. बऱ्यापैकी ग्रामपंचायतचे निवडणुका असल्यामुळे, लोकप्रतिनिधी असल्यामुळे काही अडचणी त्यांच्या लेवलला सुटताय, काही प्रशासकीय लेवलला अडचणी असतात, त्या सोडवण्यासाठी म्हणून आज जनता दरबार या ठिकाणी घेण्यात आलेला होता. काही गोष्टी आहे का आपण गरीब जे लोक असतात त्यांना काही व्यक्तिगत लाभाच्या गोष्टी मिळतात, त्याच्यामध्ये थोडंफार काही गोष्टी सोडाव्या लागतात जेणेकरून त्यांना लाभ मिळेल. एकदम कायद्यानुसार चाललं तर बरेचसे लोक वंचित राहतील आणि म्हणून त्या पद्धतीने लोकांना जास्तीत जास्त लाभ कसा मिळेल हा विषय डोळ्यासमोर ठेवून पूर्ण पंचायत समितीचे अधिकारी असतील, त्यांचे सर्व सहकारी त्या पद्धतीने काम करतील अशी त्यांना सूचना केलेली आहे. आणि राजकीय याच्यामध्ये हेवेदावे चालू असतात, कोणाच्या काही तक्रारी चालू असतात, पण त्याच्यामध्ये गरीब लोकांवर कुठे अन्याय होऊ नये, गरीब लोकांना कुठेही तोटा होऊ नये ही खबरदारी घेण्याची जबाबदारी ही सर्व राजकीय पक्षांची आहे, सर्व पदाधिकाऱ्यांची आहे. ही माझी ह्या आपल्या माध्यमातून सर्वांना विनंती आहे, एवढं आपण लक्षात घ्यावं. ते जर झालं तर निश्चितपणाने जास्तीत जास्त लाभ लोकांपर्यंत जाईल.
आपण जर बघितलं तर आज प्रत्येक तक्रारदाराच्या हातामध्ये तुमच्या लेटरवरती हेडवरती एक पत्र दिसतं, नेमकं काय त्याच्यामध्ये लिहिण्यात आलं?
फॉलोअप घेण्यासाठी त्यांना त्यांची जी काही अडचण आहे ती त्याच्यामध्ये आम्ही मेन्शन केली आणि बीडीओ साहेबांना त्याची एक कॉपी दिलेली आहे, आमच्याकडे त्याची नोंद आहे. फॉलोअप घेण्यासाठी जातील तेव्हा ते पत्र दाखवतील त्याचं काय झालं. आणि मी पण एक एकत्रित पूर्ण ती यादी दिलेली आहे काय काय तक्रारी आजच्या जनता दरबारमध्ये आल्या आणि त्याचं पुढच्या जनता दरबारमध्ये ज्यावेळेस पंचायत समितीचा होईल त्याच्यावर काय कारवाई झाली, तर कुठपर्यंत तो विषय मार्गी लागला आहे, त्याच्यासाठी एक पाठपुरावा करण्यासाठी एक कॉपी दिलेली.
कोयगावच्या एका महिलेने पक्षपातीपणाचे आरोप केलेले आहे ग्रामसेवकावरती, दाखला मिळत नाहीये, काय तुम्ही आक्रमक झाले तर पाहायला मिळणार?
नाही, आता जर कोणी व्यावसायिक असेल तर कुठल्याही गावामधला असेल, त्याला व्यवसाय करायला जर काही शासकीय दाखले लागत असतील तर त्याला दिले गेले पाहिजे. आणि असं जर अडवणूक कोणी करत असेल तर ते कुठलीही ग्रामपंचायत असो, ते माझं गाव जरी असलं तर असं चालणार नाही. त्या हिशोबाने त्या महिलेला दाखला दिला गेला पाहिजे, एवढंच माझी भूमिका होती. शेवटी ती कुठल्या आज आमच्या पक्षाचे तिथं काम करते, उद्या दुसऱ्या पक्षाचे आमच्या गावामध्ये असेल किंवा जिथं आमचा सरपंच असेल तर आम्ही असल्या प्रकारची अडवणूक कधी करत नाही. त्यामुळे त्या पद्धतीने त्या ग्राम ग्रामपंचायतमध्ये काम करणारे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांनी ते लक्षात घेतलं पाहिजे. गावामध्ये प्रत्येकाला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे आपला व्यवसाय चालू करा. ठीक आहे, मी म्हणत नाही का बेकायदेशीर गोष्ट असेल तर ती तुम्ही थांबवावी, पण रीतसर जर सगळे लायसन्स असतील, शासकीय जे काही कागदपत्र त्यांना लागत असतील ते जर दिलेले असतील तर त्यांना कुठेही प्रकारची अडवणूक केली जाऊ नये, असं आपलं माझी स्पष्ट भूमिका आहे. त्या पद्धतीने मी बोललो, बाकी काय
काय काही अधिकाऱ्यांचा निष्काळजीपणा देखील समोर आला आहे, त्यांना रस्ता सुद्धा माहिती आहे, नंतर रस्त्याची माहिती होते, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होण्यासाठी काही सूचना केल्यात का आपण?
आता बघू आता ते काय करताय, कारण आता हा पहिला जनता दरबार होता. याच्या अगोदरही अनेक वेळेस जिथं काही तक्रारी आल्या तर मी स्पष्टपणे नागरिकांना सांगितलेले, हा रस्ता काय मी व्यक्तिगत करत नाही, हा शेवटी जनतेचा पैसा आहे. जनतेचा पैसा जनतेसाठी खर्च होत असताना तो योग्य पद्धतीने जर होत नसेल तर आपण ते काम बंद पाडलं पाहिजे. त्याच्यामध्ये कुठेही असं लक्षात म्हणजे असं नाही करायचं का आमदार मी आहे मग आपल्याच पार्टीचा माणूस आहे मग कशाला बंद पाडायचं, असं नाही. काम योग्य होत नसेल ते बंद पाडलं पाहिजे. तर कोणी जरी ठेकेदार असून, कोणी जरी अधिकारी असो आणि कोणी जरी मंजूर करून आणलेलं असेल, चुकीचं काम होता कामा नये किंवा वारंवार काही निधी मंजूर होत नाही. एका कामाला आता निधी मंजूर झाला, परत पाच वर्षांनी दहा वर्षांनी त्याचा निधी मंजूर होईल. त्यामुळं चुकीचं कामं होता कामा नये, एवढीच माझी भूमिका होती.
शिक्षण विभागाच्या खाजगी शाळांचा अनेक तक्रारी आल्या आहेत ही संदर्भात, त्याबाबत आपण काय नियोजन?
हे आता आर टी ईच्या बाबतीमध्ये जे काही नियम आहे शासनाने घालून दिलेले ते बघून खाजगी शाळा काय करताय त्याचं पूर्ण माहिती शिक्षण विभागाकडनं येईल आणि खाजगी शाळांचे पण आपण एक मीटिंग लावू, जेणेकरून काय ते करणं त्यांच्या त्यांच्या अधिकारात काय करू शकता किंवा काय नाही करू शकता याची त्यांना कल्पना द्यावी, असं म्हणून ती मीटिंग आम्ही बोलवणार आहे. सगळ्या पालकांना पण बोलू, त्यांना काही शंका असली त्या पद्धतीने एक मीटिंग घेऊ, ते हे करू, मार्गी लावू.